नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग सदतीस. आठ मार्च जागतिक महिला दिन. अमृतनगर जिल्हा सत्र न्यायालयाचा आवार नागरिकांनी तुडुंब भरलं होतं. तीनशेच्या वर पोलीस आणि पोलीस अधिकारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले होते. कोर्टाच्या आजूबाजूच्या रस्त्यावरील वाहनांची रहदारी बंद करण्यात आली होती. पोलिसांच्या व्हॅन आणि जीपमधल्या संदेश यंत्रणा सतर्क होत्या. त्यांच्यामार्फत अखंड सूचना आणि आदेश दिले जात होते. संपूर्ण राज्यातल्या स्क्रीन आणि पेपर मीडियाच्या पत्रकार वार्ताहरांनी बातमी कव्हर करण्यासाठी गर्दी केली होती. त्यांचे कॅमेरामन्स आणि व्हिडिओग्राफर्स योग्य जागा धरून बसले होते. न्यायाधीश नलिनी हळदणकरांच्या न्यायदालनात आरोपींना कोणत्या मार्गानं आणि कोणत्या दरवाजातून घेऊन जायचं याचं पोलिसांनी अगोदरच नियोजन करून ठेवलं होतं. ठराविक अंतरावर लाकडी बल्ल्या रोवून त्यावर कर्णे बसविण्यात आले होते. न्यायालयाचे आवार भरून आजूबाजूच्या रस्त्यावरही नागरिकांची दाटी झाली होती. जवळपास सव्वा दोन वर्षापासून संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या गोटेवाडी दरोडा आणि बलात्कार खटल्याचा आज न्यायाधीश हळदणकर निकाल जाहीर करणार होत्या. न्यायालयाच्या आवारात आणि आजूबाजूला दहा ते बारा हजाराच्या आसपास जनसमुदाय एकवटला होता. न्यायालयाच्या आवारात इतकी जनता पहिल्यांदाच दिसत होती. निकाल ऐकण्यासाठी आरोपींचे कुटुंबीय आणि काहींचे नातेवाईकही आले होते. त्यामध्ये रावशाचे आई वडील, त्याचे गावचे दोन्ही जिवलग मित्र केरू आणि मधुबी होते. कॉलेजचा जवळचा मित्र दीपक ससाने सुद्धा त्या गर्दीत होता. गबऱ्याची बायको सुगंधा एका जागी एकटीच बसली होती. तिची राहण्याची ती ऐट पुरती गेली होती. अंगावरची चमक मालवली होती. न्यायालय प्रशासनानं या खटल्याचा निकाल ध्वनिवर्धकाद्वारे सर्वसामान्य जन जनतेस ऐकता यावा याची चोख सोय केली होती. या न्यायालयात पहिल्यांदाच अशा प्रकारचा निकाल जाहीर केला जात होता. ध्वनिवर्धक सुरळीत चालत असल्याची खात्री करण्यात आली. न्यायदालनात मोजक्या व्यक्तींना प्रवेश दिला जात होता. ठराविक प्रतिष्ठित नावाजलेल्या वकिलांना न्यायदालनात सोडलं जात होतं. खटल्याच्या संबंधित दोन्ही पक्षांचे वकील, मोजक्या आणि महत्त्वाच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्ती, फिर्यादी, महिला व त्यांचे यजमान, दरोड्यात मारहाण झालेले पुरुष, मोजक्याच पत्रकारांना बसण्याची स्वतंत्र सोय करण्यात आली होती. ज्यांना न्यायालयाकडून प्रवेशासाठी ओळखपत्र देण्यात आली होती, फक्त त्यांनाच आतमध्ये सोडलं गेलं. इतक्या मोजून मापून लोकांना प्रवेश देऊनही हळदणकरांचं प्रशस्त न्यायदालन खच्चून भरलं होतं. आरोपी आणि फिर्यादीच्या वकिलांचे युक्तिवाद आणि युक्तिवाद, आरोपी आणि गोटीवाडीतले महिला व पुरुषांचे जाबजबाब, साक्षीदारांच्या साक्ष, उलट तपासणी, पुरावे पडताळणी या सर्व प्रक्रिया दोन महिन्यांपूर्वी संपल्या होत्या. त्यानंतरचा कालावधी निकाल तयार करण्यात गेला होता. गोटेवाडीच्या खटल्याचा निकाल आठ मार्चला दिला जाईल ही बातमी वृत्तपत्र आणि टीव्हीच्या माध्यमातून राज्यातील जनतेला अगोदरच कळली होती. सकाळी अकरा वाजता कोर्ट सुरू होणार होतं. वेळ जसजशी जवळ येत होती तसतशी नागरिकांची उत्सुकता वाढत होती. पोलिसांच्या गाड्या चकरा मारित होत्या. काही पोलीस सिव्हिल ड्रेसमध्ये फिरत होते. त्यांची नजर सतर्क होती. पार्टी पोलिसांच्या कडक बंदोबस्तात दोन पोलीस व्हॅनमधून आरोपींना कोर्टाच्या आवाराच्या मागच्या गेटमधून न्यायालयात आणलं गेलं आणि मागच्या दरवाजातूनच त्यांना आतमध्ये आणण्यात आलं. वाडीतल्या महिलांनाही कडक बंदोबस्तात आणण्यात आलं. वाडीतल्या फक्त चारच महिला, सुरेखा, सुवर्णा, सरला आणि रखमा निकालाच्या दिवशी कोर्टात आल्या होत्या. मिलन मोरे त्यांच्याबरोबरच होत्या. जाईला यावंसं वाटलंच नाही. पुरुषांमध्ये फक्त तुकाराम आणि सुबाना दोघे जणच आले. न्यायाधीश महोदयांच्या टेबलवर त्यांच्या सहाय्यकानं खटल्यासंबंधित दोन तीन फाईल्स आणि निकालाची प्रत तयार ठेवली होती. भिंतीवरील घड्याळात अकराचे ठोके वाजत असतानाच न्यायदालनातील चोपदारानं न्यायाधीश महोदयांचे आगमन होत असल्याचं मोठ्यानं पुकारा केला. त्याचवेळी न्यायाधीश हळदणकरांनी मागच्या दरवाजातून न्यायदालनात प्रवेश केला. वकिलांसह सर्व लोक उठून उभे राहिले. न्यायाधीश आसनस्थ झाले. पाठोपाठ सर्व लोकही खाली बस खाली बसले. तेवढ्यापुरतीच थोडीशी कुजबूज झाली. पुन्हा दालनात शांतता पसरली. न्यायाधीशांनी एक वेळा संपूर्ण न्यायदालनावरून ओझरती नजर फिरवली. फिर्यादी आणि आरोपींचे वकील हजर असल्याची खात्री केली आणि त्या स्पष्ट आवाजात ध्वनिवर्धकावरून निकाल वाचू लागल्या. मानगौंडीचे police Patil Mushtaq Ahmad Shaikh Fitur, Bora farming tools and hardware स्टोअर्सचे मालक Manjeet Singh Bora Fitur, Azad petrol pump Pedi taluka Akurdi नोकर अमोल पवार फितूर. न्यायालयाला आणि सरकारी वकिलास हवे तेव्हा आणि प्रामाणिकपणे सहकार्य केल्याबद्दल माफीचा साक्षीदार आरोपी राण्या म्हणजेच रानोबा दळे याला हे न्यायालय दोषमुक्त करीत आहे.
गोटेवाडीच्या दरोडा आणि अत्याचारासाठी वापरण्यात आलेल्या पवना तालुक्यातील लवाटी गावचा जीपचा मालक रजाक अन्सारी याने त्याचा व्यवसाय म्हणून जीप भाड्याने दिली होती. मात्र त्याचा दरोडा आणि बलात्काराच्या प्रत्यक्ष घटनेत सहभाग नसल्यामुळे त्याला दोषमुक्त करण्यात येत आहे. सविता चहा आणि फराळ हॉटेलचा मालक रावसाहेब किसन असई ह्यांची पोलिसांच्या अहवालानुसार इतर आरोपींसारखी कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. गोटेवाडीत घडलेल्या घटनेत त्याचा प्रत्यक्ष सहभाग असल्याचा कोणताही पुरावा शोध पथकांनी न्यायालयासमोर हजर केला नाही. तसेच इतर गिरायकांसारखे त्याने गबरू गोटे आणि नानू वाळेसह इतर लोकांना हॉटेलमध्ये बसू दिले. त्यांची तिथे काय कटकारस्थानं शिजत होती याची त्याला अजिबात माहिती नव्हती. माणुसकीच्या भावनेतून त्यानं नानू आणि गणेश वाळे यांना त्याच्या हॉटेलमध्ये संदूक ठेवू दिली. जिच्यामध्ये काय सामान आहे ह्याची त्यानं सांगितल्याप्रमाणे त्याला माहिती नव्हती. माणुसकीच्या नात्यानं केवळ भरवसा ठेवल्यामुळे ही आगळीक घडली आहे. परंतु रावसाहेब असईचं एकूणच वर्तन, पार्श्वभूमी आणि संस्कार पाहता तो अनावधानाने या खटल्यात अडकला आहे असल्याचे न्यायालयात मत आहे आणि याची न्यायालयाला खात्री पटली आहे. सबब हे न्यायालय रावसाहेब किसन असई याला निर्दोष ठरवीत आहे. किसन, सविता, केरू, मधू आणि दीपक कानात प्राण आणून निकाल ऐकत होते. न्यायाधीशांच्या तोंडून निर्दोष हा शब्द निघताच किसनच्या डोळ्यातून खळकन अश्रू टपकले. सविताच्या हृदयातून हुंदके बाहेर पडू लागले. तिनं डोळ्यांना पदर लावला. तिनं वर आकाशाकडे पाहत हात जोडले. देवा म्हसोबा, तुझा उपकार कसे फेडू र? सविताचे ओठ पुटपुटले. केरू आणि मधून एकमेकांना कडाडून मिठी मारली. त्यांच्याही डोळ्यांच्या पापण्या ओलावल्या होत्या. सविता आणि किसनच्या मनातला आनंद व्यक्त करण्याच्या पलीकडे होता. किसन नाना, मी म्हणलो होतो ना, आमचा मित्र या बालंटामधून सही सलामत बाहेर पडन, मधू किसनला म्हणला. किसननं नुसती मान हलवली. तो काहीच बोलण्याच्या अवस्थेत नव्हता. अत्यानंदानं त्याचं हृदय भरून आलं होतं. त्याचे गाल आसवांनी ओलं गीच्च झालं होतं. दीपक ससाने मनातून आनंदित झाला. न्यायाधीश महोदया पुढचा निकाल वाचत होत्या. हे न्यायालय नानासाहेब वाळे, गणेश वाळे, दिनकर वाळे, मिनीनाथ वाळे, भानुना भानुदास दळे, जनार्दन दळे, दानिश भोळे आणि सोना भोळे या आठ आरोपींना गोटेवाडी दरोडा आणि बलात्कार प्रकरणात दोषी ठरवून भारतीय दंड संहिता अठराशे साठनुसार कलम एकशे वीस ब, कलम तीनशे चोवीस, कलम तीनशे चोपन्न, कलम तीनशे शहात्तर, कलम तीनशे पंच्याण्णव आणि कलम पाचशे नऊ अन्वये आजन्म सश्रम कारावासाची शिक्षा देत आहे. त्याचप्रमाणे गबरू गोटे यास त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता वरील नऊ गुन्हेगारांना गोटेवाडीत दरोडा घालण्यासाठी कट रचून ते कृत्य करण्यास प्रवृत्त केल्याबद्दल दोषी ठरवून भारतीय दंड संहिता अठराशे साठनुसार कलम एकशे वीस ब अन्वये सात वर्षांची सश्रम कारावासाची आणि संघटितरित्या गुन्हे घडवून आणण्यास इतरांना प्रेरित केल्याबद्दल पंधरा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा देत आहे. या दोन्ही शिक्षा एकाच वेळी भोगाव्या लागतील. कोर्ट सुरू होऊन दोन तास झाले होते. गोटेवाडी खटल्याचा निकला निकाल वाचून झाला. न्यायाधीश हळदणकर निकालाचे शेवटचे वाक्य वाचून होताच त्या काही सेकंदच आसनावर बसल्या. मध्यंतराची वेळ झाली होती. न्यायाधीश आसनावरून उठताच खुर्ची सांभाळण्यासाठी शिपाई पुढं धावला आणि न्यायाधीश महोदया त्यांच्या आतल्या दालनात निघून गेल्या. गुन्हेगारांना शेवटी त्यांच्या दुष्कृत्याचं प्रायश्चित्त मिळालं म्हणून जनतेनं जयघोष केला. पीडित महिलांना समाधान वाटलं. मिलन मोरे यांनाही त्यांनी जो संघर्ष केला त्याचं चीज झालं म्हणून आनंद झाला. विशेष सरकारी वकील तेजवील कदम यांनी युक्तिवादाचे कसब दाखवून शर्त केली. निकाल जाहीर होताच ते दालनाबाहेर येताच पत्रकारांनी त्यांना गराडा घातला. अनेक प्रश्न विचारले जाऊ लागले. सव्वा दोन वर्षापासून रावशामागे लागलेलं शुक्ल काष्ट एकदाच संपलं. जणू समुद्रातल्या वादळात दिशाहीन झालेला नौकेला पुन्हा किनारा मिळावा तसंच झालं. रावशाच्या मृतप्राय झालेल्या स्वप्नांनी पुन्हा उभारी घेतली. दोन दिवसांनी संध्याकाळच्या वेळी रावशा पेढीला घरी पोचला आणि समोर लेकाला पाहताच सविता त्याच्या गळ्यात पडून मुसमुसून रडू लागली. किसन लेकाच्या पाठीवरून हात फिरवीत होता. सगळी गल्ली किसनच्या दारासमोर जमा झाली होती. केरू अन मधू बाजूलाच उभे होते. त्याला घेण्यासाठी ते कारागृहात गेले होते. दोघांची उरं दाटून आली होती. शिवारात चरायला गेलेली जनावरं इळभर चरून खुट्यावर येत होती. कामधंद्याची माणसं थकून बागून मलूल होऊन परतत होती. सूर्य मावळतीच्या क्षितिजावर विसावत होता. मावळतीला केशरी रंगाची उधळण झाली होती. दिवसभर तळपणारा गोळा लाल केशरी दिसत होता. चराचर आपापल्या घरट्याकडे वळत होती. कित्येक महिन्यानंतर रावशाही आज त्याच्या घरट्यात आला होता.
आईनंतर रावशा बापाच्या गळ्यात पडला, रडला. त्याची मधू आणि केरूवर नजर जाताच तो त्यांच्याकडे धावला. दोघाही जिवलग मित्रांना त्यानं कडकडून मिठी मारली. तिघांच्या डोळ्यातून आनंदाश्रू घळघळत होते. मित्राचं अनोखं आणि अमिट प्रेम अख्खी पिढी स्तंभित होऊन अप्रूपतेनं पाहत होती.